हर्षल, ऐकतो आता गाणं. यायला गाणं गाणं लावलं, कुठे गेलं? बघ, भंडाराला भंडाराला हा.
बस रे.
टकलीला पण लावणार रे. समजतंय ना? हो, हो, नेट नाही तुझा. नेटचा मोबाईल दे रे बेटा. तुझा मोबाईल लाव ना. हा, दे ना बेटा तुझा. ठेव ह्यो माझा खराब आहे. कोको पण लाव. हा, एक काम कर, फेरे घेऊन घे. चल, सावधान. उलट आहे का सीधं कर? लावलं लग्न. ये मे
अरे तू रुमाल राहिला ना रे, रुमाल देणार रे.
ये मेरा सुहाग. लावलं का मग गाणं? हा, मी म्हणतो मी बरोबर. हा,
हा, दे त्याला.
नेट चालू कर. बाबा कुठे झोपला? ए को जय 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 मल्हार, जय दारोडा. अरे
अरे इकडे घे भाऊना, इकडे घे भाऊना जरा.
हा, काय कोण आंबादास म्हणतोय? मारू बिरू नका भाऊ, तुझ्या पाया पडतो. ते बोकडाला कसं कापायचं? पहिले पाणी पाजलं या लोकांनी. दोन दिवस खावळलं पेवाळलं ते आरसलनी आणि त्या बिचारे दोघं पोर रडू लागले रे बाबा, माझे कावलं म्हणे. लावलं का रे भाऊ? साऊंड कर. हा, आलं. काय करू आलं
दोन मिनिटं फक्त ते देवाचं राहतं, करावं लागतं.
नेमकं कापायचं आता मला येऊ. मुझे पता है सालो कमीनो, ये जब बकरे को हलाल करना होता है तब उसको सजाया जाता है. मुझे पता है साला, मैं गुजरात से खाली कोटी इधर आया. આમ જો હે, મારી વાત સાંભળ હે. એ ઢોલકી વાળા, તને કહું હો. હવે આ કાનમાં ઓલું મને હળગશે હે ને. હાલો, એ બો, એ કઈ
अरे थांबा हो. अरे हात काढा तुम्ही, अरे हात काढा.
का रे हो, काका?
थांब रे भाऊ.